महाएल्गार मोर्चाचा आज दुसरा दिवस. माजी आमदार बच्चू कडू यांनी शेतकरी, सर्वसामान्य, दिव्यांग, शेतमजूर यांच्या मागण्यांना घेऊन आंदोलन सुरू केले. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाल्याशिवाय मागे हटणार नाही अशी भूमिका घेत आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी रेल्वे रोखण्याची भूमिका घेतली होती. आज आंदोलनाचा दुसऱ्या दिवशी सुद्धा आंदोलनाला मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित आहेत. रात्री मुक्काम ठोकलेल्या शेतकरी आंदोलनकर्त्यासाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आली. यावेळी अडचणी असल्या तरी त्यापेक्षा मागण्या मान्य झाल्याशिवाय मागे हटणार नाही. आंदोलन किती दिवस चालले तरी आम्ही येथून हटणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. आज बच्चू कडू यांना काही मंत्री यांचे फोन आले, मात्र त्यांना मुंबई येथे चर्चा करण्यासाठी बोलावले. मात्र चर्चा आंदोलनस्थळी करावी असे बच्चू कडू यांनी भूमिका घेतली आहे. मंत्री गिरीश महाजन यांचाही यावेळी फोन आला, मात्र सहकारी शेतकरी आणि शेतकरी नेते यांच्याशी चर्चा करून पुढे बच्चू कडू काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
पर्यंत निर्णय आपल्या बाजूचा होत नाही. निर्णय आपल्या बाजूचा झाल्याशिवाय याच्यातला एकही माणूस घरी जाणार नाही. आणि जर वेळ पडली रक्त वाहण्याचं तर ते आम्ही वाहिल्याशिवाय राहणार नाही. सरकारची तयारीच असेल आमच्या छातड्यात गोळ्या मारायची तर ते आम्ही निमूटपणे सहन करू. बरोबर आहे का नाही? आता आपण आपला पक्का आहे का जेथपर्यंत सोयीचा निर्णय नाही तोपर्यंत माघार नाही. बरोबर आहे का नाही? आता इथं आपण ठाम असलो पाहिजे.